नमस्कार, मी vitthal more. बघा, गावाला शेती करणारे लोक. आता थोडंसं ऊन पडलंय. ही नाचणी, नाचणीची कणसं आणल्यात आणि ते आता त्याला वाळवणार. वाळवल्यानंतर, सुकवल्यानंतर पूर्ण त्याला मग काढणार. काढून मग त्याच्यापासून नाचणी तयार होते. हे आमची काकू आहेत. अजून काय पाऊस पडतोय, भातं कापायला सुरुवात केली नाही. ज्यांनी केली त्यांची भिजलेली आहेत. हे असे सुकवायला लागते नाचणी. हे आमचे बाबू द्या चुलते माझे, आणि हे त्याने अंदा घर नवीन बांधलेलं आहे. आमच्या मामी, अख्ख्या गावाच्या, हा अख्ख्या गावाची मामी.
नको नको, मला माझं नाही ना चांगलं, माझं बरं नाही. <laughs> माझं बरं नाही.
हा, हे आमचे गावचे विठोबा दादा. हे तामसाळीचं घासार म्हणतात त्याला. एक हे तामसाळी घासार, एक वरचं तामसाळी घासार, असे दोन घासर आहेत इथं आमच्या विठोबा दादांनी केले आहेत. आणि त्यांची भात कापणी चालू आहे. बघा किती माणसं आहेत. हे असं कापायचं आणि असं सुकत घालायचं. हे वहिनी आहेत आमचे.
त्यांचं घे, त्यांचं घे, त्यांचं घे, त्यांचं घे, त्यांना जाऊ दे तिकडे टीव्हीला.
घेऊ घेऊ घेऊ. हा, हे बघा, हे काय आलं, जास्त पाऊस झाल्यामुळे, वारण पाऊस, त्यामुळं हे भात शेती पूर्ण अशी जमीनदोस्त झाली, पडलं हे सर्व.
हा, हे दाखव, सगळं पडलं खाली बा पावसात.
हो हा, आणि त्यामुळं भात शे भाताची पण बरीच नुकसानी झाली.
भात सगळं पडलं पावसात, भात गेलं भात.
हां, मग दादा मी काय म्हणतोय, काय लोक आजकाल भातं करत नाही, तुमचं काय म्हणणं आहे, करावं का लोकांनी?
हं. सगळ्यांनी शेती केली ना तर आनंद आहे, आनंद आहे, आनंद आहे. सगळ्यांनी केली तर आपल्या त्याचा मोठा पण आहे आणि आपल्याला स्वाभिमान आहे शेतीचा. आलं का लक्षात?
ठीक आहे, धन्यवाद दादा.
आपल्याला स्वाभिमान आहे.
अरे बाप, या गुरं ढोरं आहे तर म्हणून ही शेती करा झाली तर शेती करणं झालं राहिलंय काय हो बाबा?
हे आमच्या काकू, काकूच लागतो ना हो.
हा,
हा, तुम्हाला काय बोलू आज.
मला माहिती बोलते अहो.
<laughs> दादा कुठे गेले?
ते पाणी वाटलीत ना रे बापा.
हा,
गुरात त्या गुरांना गिराईक तरी आणा.
अरे अरे बापरे, आहे ना दोघं जण करायचे अंदाजावर.
दोन गाया पाचक्या आता. कोण करायचं, काय करायचं ते पाणी नको ते पायानं तर चालाय नाही ना होत.
आता एवढी गुरं कुठं न्यायची?
आता ही कापणी कशी करू?
कितीशी गुरं आहेत?
मग गुरं आहे तर का आली तर ते दोन गाया काढायच्या त्या येलेल्या.
हा,
ते कोण गिराईक बघतोय?
<laughs>
नाही.
हनुमंताने दिलेलं तू ये.
यांच्यापाशी ते हळदुमाळावर ठेवली तर ती ठेवतील. नाही तिला तरुण तर उमराकडनं यायची तिथं,
हे आमचं गावदेवी विठ्ठल रुक्मिणी मंदिर, हा आमचा गाव आहे.
उमराकडनं यायची ती येते तर म्हणलं कसली कसली. आज आलो,
हे दाबेल टोक.
आज आलो म्हणतोय,
हा
आज आलो म्हणतोय.
हे बघा, हे तांदळाचे घसार मोठं, ते कापून ते जुळलं आणि जुळून परवा पाऊस पडला, त्याने भिजलं, मग परत सुकवलं. सुकवल्यानंतर परत ते आता त्याला उडवर असले म्हणतात, ते दाखवतो तुम्हाला मी. हे खालचं दुसरं घसार, तांदळाचं घसार. तिथे पुढे खायचा दगड, हा पुढे बघा सह्याद्री पर्वत पूर्ण. हे असं उडवर असतात,
आमचा फोटो काढल्या कसाच्या कसा येत.
हे उडवा हे असं रचल्या जातं, असं गोल रचून एकावर एक एकावर एक वारे असतात. आणि ह्या आमच्या बुवीन बाय भात कापतायत, गुरुवीन बाय गुरुवीन बाय आणि त्यांची मुलगी, दोघी जणी भात कापतायत. बुवा कुठे गेलेत?
बुवा तिकडं आहेत ना देवळाकडं,
कुठं तिकडं तिकडं तिकडे कापतायत काय?
मग तिथं माकडं आहेत की लय,
अरे बापरे, बघा भाता कापायची सीजन चालू झाले आता जोरात.
म्हणून म्हणलं ही
हम्म आता पाऊस काय करतोय तो?
काय माहिती आज लय ऊन लागतंय,
हो, आज ऊन पडलंय भरपूर.
भरपूर लय लागतंय.
पूर्ण शेती गावाच्या बाजूला आहे. हे बघा, हे आमचे शेतकरी आलेत बघा, हे आमचे गावचे मोठे शेतकरी.
काय मोठी शेतकरी इकडे जीव जातो आमचा.
काहीतरी बोला की.
काय बोलायचं? हा, आलो आता.
हा, सकाळी गेल्यावर ना सहा वाजता
हा, सकाळी सहा वाजता नि- जायचं, पेंडी घेऊन यायचं. पेंडीच नाही आलो की गाय पाजायची, घरावर पाणी मारायचं, त्याच्यानंतर गुरं सोडायची, गुरात आता यायचं, आता भात कापायला जायचं. हा, भात कापून झाल्यावर मग अं, आहे आपलं संध्याकाळी भजन करायचं, दुसरं काय करायचं मग.
भात कापून झाल्यावर संध्या संध्याकाळी आपलं भजन. चला ठीक आहे.